कांद्याची भजी. इथे थोडं मी आधी काढून ठेवलं, हे काय आत्ताच एक काढला घाणा. आणि अमेरिकेमध्ये कुठे चूल मांडता येते आपल्याला तशी.
चांगलं आहे सेटअप.
हां, चांगलं आहे, छोटंसं आहे आणि खूप सेफ आहे.
Now get you now get you Ellie can go home.
असे अशी हे लाकूड असं छान मस्त लांब पण आपल्याला हे करतात, वापरता येतात, पण बरे आहे ते तेवढ्यापुरतं तेवढं.
हे काय आहे?
हे बघा इथे छान.
काय आता पापड का?
हम्म थोडेसे थोडेसे पापड आणि थोडे भजे,
बटाट्याचे कर ना लवकर.
बटाट्याचे पण कर. आभाळ पण आलंय छान आणि त्याच्यामुळेच म्हणलं करावं, नाहीतर टेक्सासच्या गरमीमध्ये असं करणं बापरे अशक्य.
या वातावरण छान आहे. हिवाळ्यामध्ये करू शकतो इथं पण.
हिवाळ्यात वापरू शकतो चांगलं. हे आहेत केरला पापड.
पापड खूप छान आहे.
हो का?
हो, because because तो आम्ही आम्ही स्वयंपाक करतो, आम्ही um, जेवण बनवते.
हे आमचं बॅकयार्ड.
And how cool she is.
<laughs> मी पहिल्यांदाच करते असं, या आधी मी कधी केलं नाही.
Yeah.
इंडियामध्ये तर करून माहिती आहे ना तुला चुलीवर स्वयंपाक एवढं.
हम्म चुलीवर चुलीवर स्वयंपाक असं खेडेगावात.
<laughs>
आता आता थोडं चला, आता गॅस वापरतात, चुली वापरतात, पण माझं लहानपण लग्न होईपर्यंत चुलीवरचा स्वयंपाक. तर हे धूर किंवा चूल किंवा जा हे काही नवीन नाही, तर सोपं वाटतंय आणि वेगळी चव असते, सगळ्यांनाच माहिती आहे चुलीवरच्या स्वयंपाकाची.
Yeah. Everyone knows.
हम्म तुला माहिती आहे का सार्थक चूल म्हणजे काय?
तुला माहिती आहे का? <laughs>
Nandi gotta see.
नाही नाही, इकडे नको, इकडे नको, पोळेल तुला. तिकडे जा, तिकडे बस खुर्चीवरती.
I sit here.
हो, थोडंसं खाल मग, तसं बसू नको मांडीवरती माझ्या, पडशील.
सार्थक तिथं नको.
तुला आवडली का?
हो, मला आवडतं. खूप खूप छान आहे.
हो का?
खूप खूप शुभेच्छा. आई आई
<laughs> शुभेच्छा.
<laughs> कशाच्या शुभेच्छा रे.
आई आई जेवण बनवतीस.
खूप खूप छान. नाही नाही, पोळेल. हा, पापड खाऊ शकतोस, पापड खाऊ शकतोस.
गरम आहे.
हे बघा, घ्या ना
You want some, Baba?
नाही.
Okay.
हळू.
आई um आई हे म्हणू पापड.
हं.
इतकं सोपं करायला मिळाल्यावर काही वाटत नाही.
गॅसवर काय अवघड आहे?
गॅसवरच नाही, चूल चूल पण अशी जरा काही मिळत असेल ना तर काही वाटत नाही. सर पण लांब वगैरे मिळालं असं वीस दोन वीस लांब तरी पण याच्यावरती ठेवून मस्त असं चुलीसारखंच तुराट्या घालून आपण कसं स्वयंपाक करतो तसं.
छान छान छान.
बघा किती छान असं जाळ पण काही कमी पडत नाही. हा घे ना बाळा घे.
Okay. Mom making awesome.
थोडं बटाट्याची भजी जर केली तर आपण करू शकतो.
तिने चहा करली आणि आणि तिने चहा करते आणि तिनं इन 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 तिनं आता हे बनवतीये भजे.
हो, चहा पण केला मी याच्यावरती. हो, सक भजे.
And
हा, दुपारी आपण चहा बनवला.
आता काय खायचं उद्या तुला?
बघ तुम्हाला काय खायचं सांग.
वांग्याची भाजी आणि भाकरी.
वांग्याची भाजी भाकरी. हम्म. करूयात करूयात नक्की. मी खेड्यातच वाढली आहे, त्याच्यानंतर विनय सुद्धा खेड्यातच वाढलाय. तर मला खूप आवडतं असा स्वयंपाकच जास्त मिस करते मी. चुलीवरच्या जेवणाला <laughs> आता कमी नाही. <laughs>
मेन बसून करायला जमतंय.
हा, बसून करायचं स्वयंपाक सोपं आहे बाबा. उभा टाकून टाकून किती बारा वर्ष झाली आता उभा टाकून स्वयंपाक. हे बघा, हे बघा इथं. नाही नाही तसं नाही राजा. छान झाले ना. ओके, इकडे काढली आहेत गरम गरम. घ्या ना तिथं प्लेटमध्ये घ्या.
I
हम्म. तुला आवडली का? माऊलीला बोलवायला पाहिजे खरं आता.
because Mom likes this.
हम्म, खाऊन घ्या ना धनी.
ठीक आहे.
हम्म.